अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या दिवाळीचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सण धनत्रयोदशीची पूजा. आपण ही पूजा मांडणी कशी करायची, पूजा का करायची आणि कोणत्या पद्धतीने करायची, या पूजेला महत्त्व कशाचं आहे, वस्तूला आहे, पूजेला आहे. धनत्रयोदशी म्हणजे आपला दिवाळीचा दुसरा दिवस 18 ऑक्टोबर, दिवाळीचा दुसरा दिवस आणि सगळ्यात महत्त्वाची सेवा पूजा मांडणीला कोणतं महत्त्व द्यायचं, कुठल्या सेवा करायच्या, यासोबत आपल्याला 13 कणकीचे दिवे लावायचे आणि ते कुठे लावायचे, पूजेला लावायचे आणि का लावायचे असतात किंवा नाही लावलं तर चालते का, या दिवशी आपण यमदीपदान बी करत असतो. सगळ्यात महत्त्वाचा सांगण्याचा एक गडबडीचा गोंधळ म्हणजे संपूर्ण दिवस आपल्याला साजरा करायचा आहे, पण त्यात कोणती सेवा आणि कोणती पूजा केली पाहिजे त्याने आपल्या घराचा उद्धार होईल, आपल्या घरात लक्ष्मी वास होईल. आणि खरंच खूप साध्या आणि सोप्या पद्धतीची पूजा मांडणी असते आणि खूप महत्त्वाची असते. बघा, तुमच्या सगळ्यांच्या रिक्वेस्टमुळे मी खरं हा व्हिडिओ बनवला आहे. ह्यावेळेस खरं हा व्हिडिओ बनवायला मला वेळ नव्हता, परंतु प्रचंड सेवेकऱ्यांच्या रिक्वेस्टमुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ कशासाठी महत्त्वाचा आहे तर पूजा मांडणी आणि धन्वंतरी देवतांची पूजा कशा पद्धतीने मांडायच्या असतात. आता सर्वात व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी मी तुम्हाला धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि हा पूजा तुमच्याकडून स्वामी महाराज व्यवस्थित करून घेऊ ही स्वामींचरणी प्रार्थना करते. सर्वात प्रथम आपण काय करायचं तर सगळ्यात लवकर उठून स्वच्छ आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपलं घराचा उंबरा आणि मेन प्रवेशद्वार स्वच्छ पूजा. आता अर्थातच आपण दिवाळी येत आहे म्हटल्यावर घरदाराची साफसफाई करत असतो, परंतु 5 दिवससुद्धा रोज दरवाजा आणि मेन प्रवेशद्वाराचा उंबरा पुसून हळदीचं लेपन आणि रोज दरवाजावर स्वस्तिक काढणे तितकेच महत्त्वाचे असते. जसे की आपण ही पूजा मांडणी करत असतो त्या जसं आपण पूजा मांडणी करत असतो त्याप्रमाणे सकाळ उठून आपण मनापासून ज्या गोष्टी करत असतो तिथूनच परमेश्वरी साक्षात आपल्याकडे बघत असते किंवा महाराज स्वामी समर्थ महाराज आपल्या सेवेकडे तथ्य देत असतात. आपल्या हातून कोणती सेवा घडो, कोणती सेवा न घडो, कोणते कृत्य करो, कोणते कृत्य अघोरी न करो, ह्यासुद्धा गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. जसे पूजाबरोबर नुसते आपण धन सोने नाणे पूजणे म्हणजे महत्त्वाचे असते. अगदी त्या गोष्टी नाही पूजल्या तरी चालेल, पण कसं म्हणतात आपल्या माहेरी आपण करत नसलो तरी शिव ओलडून म्हणजे दुसरा उंबरा घरी प्रवेश करून त्या घराची विधीनुसार काय प्रथा असेल ते आपल्याला करावीच लागते. अर्थात कुणाला न दुखवता आपण ते करणे गरजेचं असतं. मग आपण उद्योग व्यवसायात असो, आपल्याला धन हे पूजावंच लागतं त्या दिवशी, कारण व्यापारी लोक असल्यावर त्या दिवशी प्राधान्य देतात धनाला, म्हणून आपण ह्या दिवशी सोने थोडे पैसे काय आपल्या असेल ते पूजले तरी चालते. पण बाकीच्या गोष्टी आयुर्वेद शास्त्रातले औषधं, कारण धनाची देवता धन्वंतरी ही साक्षात आयुर्वेदाची देवता आहे आणि आपल्या घरात अकाली मृत्यू न घडो म्हणून आपण यमदीपची पूजा संध्याकाळी तर करणारच आहोत, परंतु सकाळच्या पूजेला ह्या गोष्टीचा मान राखणे पण गरजेचं असतं. आपण जे मुलांना खाऊ देत असतो थोडेफार प्रकार, ते सुद्धा पूजेला मांडलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या आरोग्यावर कोणता परिणाम नाही झाला पाहिजे. ह्या गोष्टी पूजेत छोट्या छोट्या गोष्टी पण खूप महत्त्व लाभ देत असतं. जसे आपण सत्यनारायणच्या पूजेला 3 सुपाऱ्या मांडतो, वरुण देवता, कुलदेवी आणि गणपती बाप्पा, त्यासुद्धा सुपाऱ्या ह्या पूजेला मांडणं खूप गरजेचं आहे. कारण हे देवतांनासुद्धा आगमन करणे पिवळ्या मोहरीमध्ये म्हणजे ही साक्षात लक्ष्मी, साक्षात विष्णू देवतांचा वास, आवडणारी तुळस, हे आपली पौर्णिमेची जशी पूजा असते त्या दिवशीसुद्धा ह्यालासुद्धा महत्त्व प्राधान्य असतं. आणि हे तुम्ही करता का, नसेल तर ह्या वर्षीपासून करून बघा आणि तुमच्या घरात काही बदल होतात ते बघा. समुद्र मंथनातून ज्या गोष्टी निघाल्या बाहेर ते सुद्धा आपण पूजले पाहिजे. कवड्या, लक्ष्मी प्राप्ती, आयुर्वेदशास्त्र ह्या दालचिनीला खूप महत्त्व असतं. तुम्हाला माहिती आहे हे खडा मसालासुद्धा वापरून जातो आपल्या शरीराला किती छोट्या छोट्या गोष्टीत पण खूप महत्त्व असतं आणि त्या गोष्टी का महत्त्वाच्या असतात, जसे कुबेर देवता, आपल्याला आपण पूजाविधी कशा करत असतो, आपला संसार, आपल्या मुलांचा, आपल्या नवऱ्याला, आपला काही कारभार असेल त्यात बरकत यावी ह्यासाठी सुद्धा आपण जी काही प्राधान्य देत असतो लक्ष्मी मातेला, हे दीपावलीच्या 5 दिवसात हे पूजाविधी झाल्या पाहिजेत. कुबेर देवतांचा आशीर्वाद आपल्याला या दिवसातच मिळून जातो. आपण रोज नाही या पूजा करू शकत, म्हणजे वारानुसारच करत असतो, म्हणून या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या असतात. आता महत्त्वाच्या आपण पूजाविधी तुम्ही आता ह्यात बघितलेले आहे. तुमच्या रिक्वेस्टला मान देऊन मी पूजा जशी मांडते माझ्या घरी मी तीसुद्धा रिअल दाखवलेली आहे. तर हे तुम्ही आता पाहिलं आहे. तुम्हाला जसं ह्यातून मांडायचं आहे ते मांडा. काही गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत ना मी ते सांगितले, जसे आयुर्वेदिक शास्त्र, गोमूत्र हे आपण जल पेत काही रोज पेतात, हे प्रचंड शरीराला खूप आयुर्वेदिक औषधच आहे. कुठलंही तुम्हाला औषध घ्यायची किंवा कोणत्याही शरीरात आजार न होण्याचं कारण हे गोमूत्र जर प्यायला तुम्ही रोजच्या रोज पाण्यातून एक थेंब जरी टाकून तरी अतिशय शरीर शुद्धीकरण होतं. आणि काही गोष्टी करणं खूप गरजेचं असतं. तुम्हाला प्रत्येकाला अर्थात स्वामी सेवेकरी आहात, माहीतच आहे त्या गोष्टी, जास्त काही ह्या बाबतीत सांगत नाही कारण व्हिडिओ फार मोठा होणार आहे. कारण ह्या सेवा प्रचंड असतात, सांगाल तेवढा अख्खा दिवससुद्धा कमी पडेल, इतकं महत्त्व आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. त्यातलाच काही भाग मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करत आहे. तर बघा ह्या पूजाविधीनुसार तुम्ही आता पाहिलं कसं मांडलं आहे. दीप प्रज्वलित पहिलं महत्त्वाचं आहे. 11 दीप पण आपण इथंच लावायचं असतं, सॉरी 13 दीप ते कणकीचे करा. मला आता करायला जमलेले नाही आहेत, पण समजून घ्या की इथं आपण कणकीचे दीप ठेवलेले आहेत 13 दीप. हे सुद्धा 13 धनतेरस म्हणजे 13 आपल्याला खूप महत्त्वाचं देत असतं. आपल्या शरीर, आपल्या सगळ्यांचं आरोग्य सुरक्षित राहण्यासाठी आपण धन्वंतरी देवतांना कडून वचन घ्यायचं काम करत असतो की माझ्या घरात वर्षभर कुठल्याही व्यक्तीला आरोग्याला कसलीही हानिकारक घटना नाही घडली पाहिजे.
आरोग्य ही एक धन आहे आणि सगळ्यात मोलाचं धन असते. म्हणून आपण ज्या काही आरोग्य देवताची पूजा म्हणजे आपल्या धन्वंतरी दिवशी धन्वंतरीची पूजा करणं खूप गरजेचं असतं. ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टीतूनच आपल्याला आनंद मिळत असतो आणि काही संरक्षण कवच आपल्या अवतीभोवती तयार होत असतं. पूजामार्फत मंत्रपठण, डिस्क्रिप्शनमध्ये मी जो मंत्र देणार आहे त्याचं पठण संध्याकाळी प्रदोष काळात करा. आता तुम्हाला प्रदोष काळ माहिती आहे, आपण पौर्णिमेला पूजा करत असतो तो प्रदोष काळ 5:30 ते 7:30 ह्याच्यामध्ये येणारा कालावधी असतो तो पूजा विधीचा कालावधी असतो आणि त्या काळातच तुम्ही जर मंत्रपठण केले तर खूप तुमच्या घरातली निगेटिव्हिटी पण जाणवेल तुम्हाला बाहेर गेलेली आणि ज्या गोष्टी तुम्ही पूजा अर्चना करत असता त्या गोष्टीत बदल झालेला पण दिसून येईल. असो महत्त्वाचा भाग पूजा आणि मंत्रपठण कशा पद्धतीने करायचं आणि याचं महत्त्व. मग अशा सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या ठेवल्या पाहिजेत. ज्या गोष्टीने आपण धन्वंतरी देवताकडून ज्या पूजा करत असतो त्याचा आपल्याला फलश्रुती मिळाली पाहिजे, यासाठी तर आपण करत असतो. असं दिखाव्यासाठी आराध्य देवताला मानणं किंवा पूजा करणं हे नाही करत. महत्त्वाचं काय आहे, आपण जी पूजा अर्चना करत असतो याचा आपल्या कुटुंबाला सुद्धा लाभ झाला पाहिजे. नुसतं आपल्यासाठी नाही आहे किंवा जगाला दाखवायसाठी नाही करायचं की हा हे मी पैसे मांडलेत, हे माझे दागदागिने मांडलेत, हे दाखवा नाही आहे. आपणाला त्या पूजेतून आपल्या कुटुंबाला आपल्याला काहीतरी मिळायला पाहिजे. रांगोळी सगळ्यात महत्त्वाचं सांगितलं, रांगोळी सगळ्यात महत्त्वाचं. गोपद्म काढा, बाकी काही नाही जमलं तरी चालेल, गोपद्म काढायचं त्या दिवसापासून. आपण जसं चातुर्मास चालू झालं तसं रोजच काढतोय, परंतु मेन प्रवेशद्वाराजवळ गोमूत्र तुळशीपासून 7 गोमूत्र आपल्या मेन प्रवेशद्वारापर्यंत काढले पाहिजेत. हे एक महत्त्वाचा भाग घ्या. आता बघा, सगळ्यात महत्त्वाची सुरुवात कशा पद्धतीने करायची आणि कशा पद्धतीने. आपल्या माहेरची प्रथा मी मगाशी पण सांगितलं तुम्हाला आणि आपल्या सासरची प्रथा खूप डिफरन्स असतो. दोन गावं दोन प्रथा. माहेरी आपण बघत आलेलो असतो की काही गोष्टी करतो किंवा इकडे ती गोष्ट करत नाही आहे किंवा तिकडे करतो इकडे करत नाही आहे. जसं असं तसं तर तुमच्या प्रथेनुसार आपण केलं पाहिजे. म्हणजे असं काही नाही आहे की मी सांगते म्हणून तुम्ही पूजा मांडा, तुमच्यात ह्यातसुद्धा काही बदल असेल तर तुम्ही करू शकता. फक्त जिथे महत्त्वाच्या गोष्टी आहेत ना त्या चुकवू नका आणि सकाळीच पूजा मांडा आणि संध्याकाळी बाकीच्या तुमचे काही प्रदोष काळात आपल्याला धनत्रयोदशीला काही स्तोत्र मंत्र पठण आहेत ते संध्याकाळी करायचे, सकाळी फक्त पूजा मांडणी करायचे. ह्या पूजा मांडणी तुम्ही बघितलेल्या आहे ना. आणि आता सुरुवात कशी करायची सविस्तर असणारे व्हिडिओ मोठा आहे, तुमच्या रिक्वेस्ट खातीर केलेला आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहाल अशी बाळगते. आणि तुम्हाला जर खरंच खूप व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कमेंट खाली काही तुमचे प्रश्न असेल तेही विचारा, यातून तुम्हाला काही अडचण येत असेल ते.